सिद्धू आणि Bhavnaचं नातं होणार शंकर पार्वतीसारखं घट्ट. सिद्धूने माळला Bhavnaच्या केसात गजरा. lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. एकीकडे जयंत आणि जान्हवीच्या लग्नाची घाई सुरू आहे, तर दुसरीकडे बघायला मिळतंय की सिद्धू सुद्धा Bhavnaच्या प्रेमात पडलाय. आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन गोड असा प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे गाडे पाटील यांच्या घरी पूजा झालेली आहे आणि त्यानंतर गुरुजी म्हणतात की हा गजरा घ्या आणि तुमच्या बायकोच्या केसात माळा, त्यामुळे तुमचं नातं शंकर आणि पार्वतीसारखं घट्ट होईल. तर सिद्धूच्या घरी त्याचे बाबा, त्याचे दादा वहिनी सगळे हा गजरा माळतात. त्यानंतर बघायला मिळतंय की सिद्धू गुरुजींना म्हणतो की गुरुजी, खरंच हा गजरा जर आपल्या होणाऱ्या बायकोच्या केसात माळला तर आमचं नातं शंकर पार्वतीसारखं घट्ट होईल का? तर गुरुजी म्हणतात हो, हे बरोबर आहे. त्यानंतर तो गुरुजींना विचारतो की मला हा एक गजरा मिळू शकतो का? गुरुजी म्हणतात का नाही, हे घे ना. आणि त्यानंतर आपल्या मित्रांना घेऊन आता तो गजरा घेऊन सिद्धू पोहोचला आहे मंदिरात, ज्या मंदिरात lakshmi nivasचा पूर्ण परिवार सुद्धा आहे आणि त्यांनी सुद्धा पूजा ठेवलेली आहे. सगळा परिवार आहे तो पूजेमध्ये गुंग आहे आणि अशातच याच गोष्टीचा फायदा उचलतो सिद्धू. सिद्धू आपल्या मित्रांना घेऊन तिथे पोहोचतो आणि तो गजरा घेऊन Bhavnaच्या केसात माळतो आणि हे बघून तो खूप खुश होतो. त्यानंतर तो Bhavnaची नजर सुद्धा काढतो. तर सध्या तरी सिद्धूचा हा गोड पराक्रम बघायला मिळतोय प्रोमोमध्ये. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकं सिद्धूला हे सगळं करताना Bhavna पकडणार की नाही. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.